नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस येथे कैलासवासी कृष्णकांत उर्फ भाऊ मारुतराव थोरात यांच्या तिसाव्या पुण्यस्मरणानिमित्ताने akhand harinam saptah सामुदायिक ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन शनिवार दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर माळशिरस, तालुका माळशिरस येथे करण्यात आले आहे. या सप्ताहामध्ये पहाटे चार ते सहा काकडा, सकाळी सात वाजता प्रार्थना, त्यानंतर साडेसात ते दहा व दुपारी तीन ते पाच ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी अकरा ते बारा गाथा भजन, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ, रात्री आठ ते दहा कीर्तन व त्यानंतर दहा वाजता हरिजागर असा दिनक्रम असणार आहे. या हरिनाम सप्ताहामध्ये शनिवार दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण abhimanyu maharaj Kadam Dahigaon यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. या दिवशी सकाळचे अन्नदाते डॉक्टर संजय प्रभाकर पंचवाघ तर संध्याकाळचे अन्नदाते आप्पासाहेब बाबुराव कोळेकर मेखळी हे असणार आहेत. रविवार दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण सोपान काका महाराज टेंभुकर पंढरपूर यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. या दिवशी सकाळचे अन्नदाते विनोद विठ्ठल वाघमोडे तर संध्याकाळचे अन्नदाते ॲडव्होकेट आप्पासाहेब एकनाथ वाघमोडे हे असणार आहेत. सोमवार दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण amol maharaj sul मोरोची यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. या दिवशी सकाळचे अन्नदाते बापूराव विलास सरगर तर संध्याकाळचे अन्नदाते विजय बबन जाधव सर हे असणार आहेत. मंगळवार दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण dattatray maharaj Galande Lasurne यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. या दिवशी सकाळचे अन्नदान कैलासवासी दगडू व भिकाबाई दणाने यांच्या स्मृती प्रित्यर्थ दणाने परिवार यांच्या वतीने करण्यात येणार आहे. तर संध्याकाळचे अन्नदान कैलासवासी बापूराव हरी जाधव यांच्या स्मरणार्थ तानाजी बापूराव जाधव यांच्या वतीने करण्यात येणार आहे. बुधवार दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण shriram maharaj अभंग रामकुंड यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. या दिवशी सकाळचे अन्नदाते अरुणराव बाळू माने हे असणार आहेत. तर संध्याकाळचे अन्नदान कैलासवासी बाळासाहेब सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ पांडुरंग बाळासाहेब सूर्यवंशी यांच्या वतीने करण्यात येणार आहे. गुरुवार दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण tukaram maharaj Urade Natebhute यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. तर याच दिवशी रात्री दहा वाजता भारुडाचा कार्यक्रम हरिभक्त परायण महादेव महाराज पळसदेवकर व सहकारी यांचा होणार आहे. तर या दिवशी सकाळचे अन्नदान सुरेश बबनराव लवटे तर संध्याकाळचे अन्नदान रणजित सोपान काळे यांच्या वतीने करण्यात येणार आहे. शुक्रवार दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण कैलास महाराज केंद्रे धर्मपुरी यांचे कीर्तन होणार आहे. या दिवशी सकाळचे अन्नदान दामोदर सिदा चोपडे तर संध्याकाळचे अन्नदान रवींद्र गोविंद पांढरे, शांतीनाथ बापूराव कोळेकर आणि ऋत्विक धनंजय पाटोळे यांच्या वतीने करण्यात येणार आहे. या दिवशी दुपारी चार वाजता भव्य दिव्य dindi नगर प्रदक्षिणा, घोड्यांचे गोल व उभे रिंगण व रात्री जागर कीर्तनानंतर नेत्रदीपक dipotsav कार्यक्रम असणार आहे. शनिवार दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण nandkishor maharaj पवार निमसाखर यांचे सुश्राव्य असे काल्याचे कीर्तन सकाळी दहा ते बारा या वेळेत होणार आहे. या सप्ताहात कृपा आशीर्वाद वैकुंठवासी हरिभक्त परायण मामासाहेब दांडेकर व वैकुंठवासी हरिभक्त परायण गणपतराव महाराज काळे यांचे असणार आहेत. तर प्रेरणा हरिभक्त परायण कैलास महाराज केंजळे यांची असणार आहे. यावेळी मार्गदर्शक हरिभक्त परायण अनिल काका पंचवाघ, हरिभक्त परायण प्रभाकर पिसे, हरिभक्त परायण सर्जेराव जानकर व हरिभक्त परायण कुंडलिक सरगर हे असणार आहेत. या सप्ताहात व्यासपीठाचे नेतृत्व हरिभक्त परायण कृष्णा महाराज पाटील आळंदी हे करणार आहेत. तर यावेळी हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज सुतार व हरिभक्त परायण तुषार महाराज गाडे यांचा गायक वृंद असणार आहे. तर यावेळी मृदुंगाची साथ हरिभक्त परायण माऊली महाराज दणाने व हरिभक्त परायण गणेश महाराज देवकुळे यांची असणार आहे.
माळशिरस किराणा व भुसार व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आणि स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष, आदर्शवादी, सामाजिक भूषण, सर्वस्नेही कैलासवासी भाऊसाहेब उर्फ कृष्णकांत मारुतीराव थोरात यांचे पुण्यस्मरण होत आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये कैलासवासी भाऊंनी शिक्षण घेतले. ब्याण्णव टक्के गुण मिळवून ते जुनी अकरावी उत्तीर्ण झाले. एकाच ड्रेसवर माळीनगर येथे शिक्षण घेत असताना ते के एल गिरमे यांच्याकडे काम करत होते. त्यांच्या शिक्षणाची फी देखील गिरमे हे भरत असत. माळशिरस येथील अठ्ठावन्न फाटा खंडोबा वस्ती येथे ते पूर्वी राहायचे. वडिलोपार्जित फक्त एक एकर शेती होती. आता जवळपास शंभर एकर शेती आहे. सर्व मिळून आठ जण भाऊ. भाऊंच्या वडिलांचे मत मुलांनी नोकरी करावी असे होते, परंतु भाऊंनी विचार केला अन्य भाऊ लहान आहेत, त्यामुळे नोकरीपेक्षा काहीतरी उद्योगधंदा करावा आणि सन एकोणीसशे पंचावन्न मध्ये फक्त तीनशे रुपये भांडवलावर जिद्दीने एक छोटेसे दुकान माळशिरस येथे भाडोत्री जागेत सुरू केले. त्यांना भावांचे सहकार्य लाभत गेले. किराणा व्यवसायावरच त्यांनी भावांच्या व चार बहिणींच्या शिक्षणाचा खर्च केला. त्यांची लग्नही लावून दिली. कैलासवासी भाऊ धार्मिक वृत्तीचे होते. धनगर गल्लीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पडीक होते, त्याचा जीर्णोद्धार केला. तेथे नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना केली. त्या ठिकाणी त्यांनी काकड आरतीची सुरुवात देखील केली. त्या काकड आरतीची प्रथा आजही सुरू आहे.
आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर दुकानदारीचा व्याप सांभाळत धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक कामे त्यांनी केली. आळंदी ते पंढरपूर अशी पदयात्रा ते माऊलींच्या पालखीसोबत करत.
माळशिरस येथील सध्याची तेहतीस नंबरची dindi अक्काबाई पांढरे dindi पूर्वी बंद पडली होती. ती दहा वर्षांपूर्वी भाऊंनी सुरू केली. आता या दिंडीत सुमारे पाचशे वारकरी आहेत.
माळशिरस येथील ब्ल्यू बर्ड इंग्लिश स्कूल सुरू करण्यासाठी स्वर्गीय भाऊंनी सर्वतोपरी प्रयत्न केले. बेळगाव, मिरज येथून शिक्षकांना आणून माळशिरसच्या महादेव मंदिरात त्यांनी शाळा सुरू केली. आता त्या शाळेत हजारो मुलं मुली शिक्षण घेत आहेत. मुलींसाठी कन्या शाळा सुरू करण्यामध्येही त्यांचा सिंहाचा वाटा होता. मुलांना शैक्षणिक प्रेरणा देण्यासाठी त्यांनी हुशार विद्यार्थ्यांना वैयक्तिक बक्षिसे देण्याची प्रथा सुरू केली आणि त्यांच्या पश्चात ती प्रथा त्यांचे बंधू व मुले आजही करत आहेत. छोट्याशा किराणा व्यवसायाद्वारे या क्षेत्रात भाऊंनी आपल्या बंधूंच्या सहकार्याने बाजारपेठेत जागा विकत घेतली, तेथे भव्य वास्तू उभी केली आणि त्या ठिकाणी त्यांनी कृष्णकांत मारुतराव थोरात किराणा व भुसार मालाचे व्यापारी हे दुकान सुरू केले. त्यांनी सुरू केलेले प्रत्येक कार्य त्यांच्या पश्चात त्यांचे बंधू आणि त्यांची मुले यांनी जिद्दीने पुढे चालवत नेले, हे आजही दिसून येते आहे. कैलासवासी भाऊंची सांप्रदायिकता जपण्याच्या हेतूने थोरात परिवाराने माळशिरस येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे akhand harinam saptah व सामुदायिक ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सर्व कार्यक्रमांचा लाभ पंचक्रोशीतील भाविकांनी घ्यावा असे आवाहन समस्त थोरात परिवार व ग्रामस्थ माळशिरस यांच्या वतीने करण्यात आले आहे.